अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कर्नाटक सरकारला विरोध करण्यासाठी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील जनतेनं उठाव करण्याची गरज आहे, असं आवाहन आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी केलं. नृसिंहवाडी इथं झालेल्या हरकत मेळाव्यात ते बोलत होते. अलमट्टी धरणाची उंची वाढली तर शिरोळ तालुक्यासह सुमारे 3 लाख लोकसंख्या बाधित होईल. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं वेळीच जागं व्हावं, असंही या मेळाव्यातून सांगण्यात आलंय. कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यावर हरकती घेण्यासाठी आंदोलन अंकुशच्या वतीनं मंगळवारी सायंकाळी नृसिंहवाडीमध्ये मेळावा घेण्यात आला. यावेळी धनाजी चुडमुंगे यांनी अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याच्या प्रस्तावाला तीव्र विरोध दर्शवला. दरवर्षी येणाऱ्या महापुराला अलमट्टी धरण कारणीभूत आहे. त्यामुळे अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कर्नाटक सरकारला विरोध करण्यासाठी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील जनतेनं उठाव करावा, असं त्यांनी आवाहन केलंय.
आता हे 524 मीटर जर उंची केली तर यापुढची परिस्थिती काय निर्माण होईल हे कल्पना करण्याच्या पलीकडचं आहे. आणि आपलं राज्य सरकार ह्या अलमट्टीच्या उंचीला कायदेशीरदृष्ट्या विरोध करायला कमी पडतंय आणि आपल्यामध्ये ज्या लोकांनी या महापुराच्या कारणांचा शोध घेण्यासाठी ज्या कमिट्या निवडल्या होत्या आपल्या राज्य सरकारने, त्यांच्यासुद्धा फार मोठ्या चुका या अहवाल बनवताना झालेल्या आहेत आणि याचा सगळा पुरेपूर फायदा कर्नाटक सरकार उचलायला लागलंय आणि त्यांनी संपूर्णपणे ह्या अलमट्टीच्या उंचीवाढीसाठी ज्या ज्या परवानग्या आवश्यक आहेत त्या सगळ्या परवानग्या घेतलेल्या आहेत.
अलमट्टी धरणाची उंची वाढवली तर शिरोळ तालुक्यासह सांगली आणि Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 3 लाख नागरिकांना जलसमाधी मिळेल. कित्येक एकर शेती कायमची पाण्याखाली जाईल. त्यामुळं अलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात मोठ्या प्रमाणात हरकती दिल्या पाहिजेत, असं माजी उपसरपंच अनंत धनवडे, विनोद पुजारी, मुरलीधर गवळी, विकास पुजारी यांनी नमूद केलं. दरम्यान या मेळाव्यात नृसिंहवाडीमधील नागरिकांच्या लेखी हरकती घेण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय जल आयोग, कर्नाटक आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना या हरकती पाठवल्या जाणार आहेत. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, अरुण होगले, दीपक कबाडे, दादा गवळी, गुरु रिसबूड, संजय शिर्टीकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.